भारताला वर्ल्ड कप फायनलमध्ये विजय मिळवून देणारी shafali varma हिचे संपूर्ण भारतातून कौतुक होत आहे. पण याच शफाली वर्माला लहानपणी क्रिकेट अकॅडमीमध्ये प्रवेश दिला जात नव्हता, कारण ती मुलगी होती. म्हणून तिने मुलाच्या वेशात केस छोटे करून क्रिकेट अकॅडमीत प्रवेश घेतला आणि तिने वयाच्या सोळाव्या वर्षी आणि केवळ सोळा आंतरराष्ट्रीय सामन्यातच टी ट्वेंटी मधील ती जगातील पहिल्या क्रमांकाची खेळाडू बनली होती. पण दोन हजार पंचवीस वर्ल्ड कपमध्ये तिच्या नावाला काट मारली होती. पण शफालीच्या नशिबात काहीतरी खास लिहिलेलं होतं. फायनलमध्ये अर्धशतक झळकावून दोन विकेट्स घेणारी पहिली क्रिकेटपटू ठरली. यात शफाली वर्माच्या जिद्दीची गोष्ट काय आहे ते आधी Vedh dot com ला फॉलो नक्की करा. शफाली वर्माचा जन्म अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चार रोजी हरियाणातील रोहतक येथे झाला. तिचे वडील संजीव वर्मा हे क्रिकेट प्रेमी असून ते छोट्या ज्वेलरी शॉपचे मालक आहेत. आईचे नाव प्रवीण बाला. वडिलांच्या आग्रहाने शफालीने आठव्या वर्षी क्रिकेट सुरू केलं, पण रोहतकमधील अकॅडमीमध्ये मुलींना प्रवेश देण्यास तयार नव्हतं. त्यामुळे तिने मुलांच्या वेशात केस छोटे करून श्रीराम नारायण क्रिकेट अकॅडमीत प्रवेश घेतला. त्यानंतर तिने स्वतंत्रपणे सराव सुरू केला. त्यानंतर हरियाणामधील रोहतक शहरात मुलांच्या क्रिकेटचे सामने होणार होते. सगळे खेळाडू उत्साहानं नुसते फुरफुरत होते. पण स्पर्धा सुरू होण्याच्या आधीच संघातला प्रमुख फलंदाज तिचा भाऊ आजारी पडला. सामना खेळणं शक्यच नव्हतं. वडिलांनी त्याला डॉक्टरच्या सल्ल्याने सांगितलं, अशा आजारपणात तुला खेळता येणार नाही. पण त्याच्या शेजारीच उभी असलेली तिची लहान बहीण वडिलांना म्हणाली, ये तो नहीं खेल सकता, लेकिन उसके जगह पर मैं तो खेल सकती हूँ. कारण तिने बॉयकट केलेला होता. ती मुलांसारखीच दिसत होती. हे प्रतिस्पर्धी संघातल्या खेळाडूंना तरी कुठे माहीत होतं. वडिलांनी लगेच परवानगी दिली आणि आपल्या भावाच्या ऐवजी एक मुलगा म्हणून या स्पर्धेत प्रतिस्पर्ध्यावर ती वाघासारखी तुटून पडली. आपल्या संघाला सामने जिंकून दिले. हा संघर्ष तिच्या धैर्याची साक्ष देतो. त्यानंतर तिने कधीच मागे वळून बघितले नाही. तिचा विजयाचा आलेख वाढतच राहिला. त्यानंतर ती देशांतर्गत क्रिकेट आणि I P एलमध्ये शफाली ही हरियाणा संघासाठी तिची निवड झाली. त्यानंतर डब्ल्यू पी एल दोन हजार तेवीस मध्ये दिल्ली कॅपिटल्सने तिला दोन कोटी रुपयात विकत घेतली. डब्ल्यू पी एलमध्ये ती संघातील दुसरी सर्वाधिक धावा करणारी फलंदाज ठरली. पण दोन हजार पंचवीसच्या वर्ल्ड कप स्पर्धेत जाहीर करण्यात आलेल्या भारतीय संघात आक्रमक सलामीवीर shafali varma हिचं नावाला काट मारली होती. त्यामुळे निवड समितीने shafali varma ऐवजी प्रतिका रावलला प्राधान्य दिलं होतं. प्रतिकानंही तिची निवड सार्थ ठरवत स्पर्धेत चांगली कामगिरी केली होती. पण शफालीच्या नशिबात काहीतरी खास लिहिलेलं होतं. प्रतिका रावल जखमी झाल्यानं उपांत्य सामन्यासाठी निवड समितीनं सलामीचा पर्याय म्हणून शफालीला निवडलं. उपांत्य सामन्यात तिला फारशी कामगिरी करता आली नाही. अनेकांनी तिला ट्रोल केलं. पण अंतिम सामन्यात भगवान ने मुझे कुछ ना कुछ अच्छे करने के लिए भेजा है हे वाक्य अगदी तंतोतंत खरं ठरलं. त्याचे तिने अक्षरशः सोनं केलं. शफाली वर्माने वादळी खेळी साकारली आणि भारताला वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये भन्नाट सुरुवात करून दिली. पण शफालीचे शतक मात्र यावेळी हुकले. शफालीचे शतक हुकले असले तरी तिने ऐतिहासिक कामगिरी केली आहे. शफालीसारखी कामगिरी आतापर्यंत कोणालाच जमली नाही. शफालीने या सामन्यात फक्त अठ्याहत्तर चेंडू, सात चौकार आणि दोन षटकारांच्या जोरावर सत्याऐंशी धावाची खेळी साकारली. याच शफालीने एक मोठा रेकॉर्ड आपल्या नावावर वयाच्या सोळाव्या वर्षीच केला होता. वयाच्या सोळाव्या वर्षी आणि केवळ सोळा आंतरराष्ट्रीय सामन्यातच टी ट्वेंटी मधील ती जगातील पहिल्या क्रमांकाची खेळाडू बनली होती. तर तुमच्या ह्याविषयी काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Vedh dot com ला सबस्क्राईब करायला विसरू नका.